एकमेकाविना. म्हणून तुम्ही पहा, पत्नीशिवाय पतीला शोभा नाही आणि पत्नी पतीशिवाय पत्नीला शोभा नाही. एक नुसतं ओरडायचं, मी पती आहे, मी पती आहे, मी पती आहे. दुसऱ्यानं त्याला विचारलं, तू कोणाचा पती आहे? तो म्हणला माझा मीच पती आहे. हा लखपती होईल, करोडपती होईल, पण पत्नीशिवाय पती होईल का हो? अजिबात नाही. आणि तुम्हाला एक सांगू का, पत्नीशिवाय पती नाही आणि पतीशिवाय पत्नी नाही. आणि पती पत्नीचं नातं अनन्य सुंदर नातं आहे दादा. पती पत्नीचं नातं विश्वासाचं नातं आहे. पती पत्नीचं नातं एकांतातलं नातं आहे. एकांत या शब्दाच्या खाली अंडरलाईन करा, लाल रेग मारा, एकांतातलं. पण आता ते एकांतातलं राहिलं नाही दादा. पहिले पती पत्नी पहा आणि आताचे पहा. आमचे आजोबा आम्हाला सांगायचे, बाई आम्ही जर कधी बाजाराला निघालो ना बाजाराला, तर आज-, आजोबा सांगायचे बरं का, आता ते काय सांगत होते आता पण त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे अंदाजे. आजोबा सांगायचे, बाई आम्ही जर बाजाराला निघालो तर मी असं पुढं चालायचो पुढं, आणि आजी माझ्या मागं चालायची. चांगली मात्र शंभर मीटर ती मागं चालायची, मागं, ती माझ्या पुढे येत नव्हती, ती माझ्या मागं चालायची. आणि आत्ताचे पती पत्नी जर बाजाराला निघाले आणि तेही फोर टू व्हीलरवर निघाले तर ते जणू काही अशी चिपकून बसतात जशी काही फॅविक्विकनी चिटकवली दादा. पण तुम्ही पहा ना, पहिलं अंतर होतं त्याला कारण आहे, आणि आता अंतर संपलं त्याला कारण आहे, त्याला कारण आहे. काय कारण आहे ऐका. त्या आजोबांना माहित होतं मी जरी किती पुढे चाललो आणि ती पाचशे काय हजार फूट जरी माझ्या पाठीमागं असली तरी ती माझ्याच पाठीमागं येईल, हा विश्वास होता. कळतंय का तुम्हाला? हा, ती कोणाच्या पाठीमाग जाणार नाही हा काय होता? विश्वास होता. आणि आता सध्या जर पती पुढे निघाला आणि ती जर मागं असली तर ती कधी कोणाच्या मागं जाईल? विश्वास संपला, अंतर संपलं. म्हणून पती पत्नीचं नातं अनन्य सुंदर नातं, पती पती पत्नीचं नातं विश्वासाचं नातं. जिथे विश्वासाला तडा गेला त्याचा संसार बुडालात महाराज. म्हणून ऐका, पत्नीने पतीशी लॉयल राहणं आणि पतीने पत्नीशी एकनिष्ठ राहणं अत्यंत महत्वाचं आहे. विश्वासाचं नातं आहे हो. किती विश्वास आहेत आपल्यावर, आणि तो विश्वास संपादन करणं आपल्या हातात आहे. म्हणून विश्वासाचं नातं. म्हणून पत्नीशिवाय पतीला शोभा नाही आणि पतीशिवाय पत्नीला शोभा नाही. म्हणून पतीने घमेंड करायची नाही आणि पत्नीनं सुद्धा घमेंड करायची नाही. तसं भक्ताने घमेंड करायची नाही आणि देवानं सुद्धा घमेंड करायची नाही. ऐका ना जरा महाराज, एका बाजूला लोखंड ठेवलं लोखंड, आणि एका बाजूला सोनं ठेवलं. ऐकताय का सगळी मागे? ऐकू येतोय आवाज माझा? ऐका. एका बाजूला लोखंड ठेवलं आणि एका बाजूला सोनं ठेवलं. सोनं लोखंड एका बाजूला, सोनं एका बाजूला. सोनं लोखंडाला म्हटलं, म्हटले काळ्या भंगार, तुझ्याकडं कोणी पाहत नाही, माझ्याकडं पाय, माझ्याकडं. कोण कोणाला म्हटलं?
हा, तुम्ही मुद्द्यावर या बरं का. सोनं लोखंडाला म्हणलं, म्हणजे काळ्या भंगार तुझ्याकडे कोणी पाहत नाही, माझ्याकडे पाय, माझ्याकडं. अरे सोनाऱ्याच्या दुकानात राहतो तर काचेच्या पेटीत बंद राहतो. एखादी बाई खरेदीला आली तर सोनार असाच देत नाही, सोनार पैसे घेतो तिच्याकडनं आणि मग मात्र डबी घेतो प्लॅस्टिकची, त्याच्यात वेल्वेटची गादी, त्याच्यावर मला ठेवतो, मग ती डबी बंद करतो, त्याच्यानंतर पाकिटात ठेवतो, त्याला मात्र पुन्हा एक पाकिट फ्री देतो. पाकिट पाकिट बायांना लय आनंद असतो पाकिट घेण्यात त्या. ऐका, पाकिट फ्री देतो. ती बाई घरी घेऊन गेली की ती असंच ठेवत नाही. मग ती काय करते, कपाट खोलते, कपाट, कपाटातला कप्पा खोलते, कप्प्यातल्या कप्प्यात, कप्प्यातल्या कप्प्यात मला ठेवते. आणि जर लग्नाला निघाली तर डोक्यावर बिंदी म्हणून घेते, मुरणी म्हणून नाकावर घेते, सजते धजते आणि मग लग्नाला जाते आणि तिकडून आल्यावरही जपून ठेवते. कप्प्यातल्या कप्प्यात, कप्प्यातल्या कप्प्यात मला ठेवते. कोण कोणाला म्हटलं? सोनं लोखंडाला. लोखंड म्हणलं आवरलं का? पावणे नऊ वाजले आता. लोखंड लोखंड. सोन्याला म्हणलं आवरलं का आता? लय झालं तुझं, आवरलं? सोनं म्हणलं हा. लोखंड म्हणलं ऐक, तुला कोणामुळं किंमत आहे? मी म्हणून तुला किंमत आहे. सोनं म्हणलं कसं काय? ते म्हणलं ऐक, वजन काटा कशाचा? हे म्हणलं लोखंडाचा. दोन पारडे कशाचे? हे म्हणलं लोखंडाचे. त्याच्यावरती साकळ्या कशाच्या? लोखंडाच्या. त्याच्यावरती आडवी दांडी कशाची? लोखंडाची. त्याच्यावरती कडी कशाची? लोखंडाची. आणि मी जर नसलो तुला काही किंमत आहे? किंमत आहे? सोनं म्हणलं नाही. म्हणून सोन्यानेही घमेंट करायची नाही आणि लोखंडानेही घमेंट करायची नाही. तसं भक्तानेही घमेंट करायची नाही आणि देवानं सुद्धा घमेंट करायची नाही. दोघांचं नातं एकमेकावर अवलंबून आहे. दोघांना एकमेकाशी.